Audio Jungle.
मी संगीता ओतारी. मी इंडस्ट्रियलिस्ट आहे, पण जीवन विकास सेवा संघाचं आम्ही दोन हजार सहामध्ये रजिस्ट्रेशन केलं. त्या माध्यमातून आम्ही महिलांचे प्रश्न सोडवतो, म म मुलांचे श शा शैक्षणिक ज्या गरजा असतात त्या पुरव पुरवायचं काम करतो. म डिझास्टर जे काय जे काय डि डिझास्टर परत परत येत असतो, त्या ह्याच्यासाठी पण आम्ही तयार होत असतो, मदत करत असतो. आम्हाला जे जे शक्य असतं ते ते आम्ही आम्ही स्वतःच्या पैशातून आम्ही आत्तापर्यंत केलेलं आहे. आता आमचं असं हे आहे, व्हिजन आहे की आम्हाला आमच्या कोकणातली कोकणातली मुलं पुढे जावेत. ऑलरेडी सगळ्यांच्यात पॉझिटिव्ह आणि चांगले सगळे जे काही गुण आहेत ते एनहान्स व्हावेत. ह्याच्यासाठी आम्ही मुलांवर फोकस करून त्यांच्या एज्युकेशनमध्ये त्यांना पुढे जाता यावं. त्यांचे I S I P S वगैरे म- मोठमोठ्या ह्याच्यावर जर आमची लोकं मुलं गेली तर ती आणखीन छान काम करतील आणि आपल्या देशामध्ये जे काही आत्ता जी जरूरत आहे ती चांगल्या पद्धतीने वाढेल. कोकणातली मुलं आमची ज म- जगभर जावेत, भारत द भारत देशाच्या पण बाहेर जावेत, अशी आमची त्यामध्ये प्लॅनिंग आहे. त्यासाठी आम्ही ह्या ब्रेन बुस्टिंगचा जो आम्ही प्रोग्राम आहे त्याच्यावर आम्ही फोकस केलं. ते आम्ही म- मुलं आम्ही काही ट्रायल बॅचेस घेतल्या. त्या ट्रायल बॅचेसमध्ये आम्हाला चांगले पॉझिटिव्ह परिणाम मिळाले.
नमस्कार, मी दीपक माळकरी. मी एक मनसोपचार तज्ज्ञ आहे, हिप्नोथेरपिस्ट आहे आणि अ, मानसशास्त्रीय समुपदेशक आहे. तर अ, आपण ब्रेन बूस्टर नावाचा एक प्रोग्राम आयोजित केलेला आहे संस्थेमार्फत, ज्याच्यामध्ये आपण अ, मुलांवरती अ, काही मेडिटेशन्सद्वारे प्रक्रिया करून त्यांचं ब्रेन ॲक्टिवेशन केलेलं आहे. अ, आपल्या ब्रेनमध्ये eighty eighty five millions neurons असतात. त्या न्यूरॉन्सद्वारेच आप आपली अ, ऊर्जेची देवाणघेवाण होत असते. सो आपण त्यांचाच यूज करून मुलांना या पद्धतीनं ॲक्टिव्ह केलेलं आहे की मुलं अ, डोळे झाकून अ, पुस्तक वाचणे किंवा कलर ओळखणे, टॅटूज वगैरे ओळखणे किंवा पुस्तकाचा नंबर, कोणत्याही पुस्तकातला पुस्तकातला कोणताही नंबर ओळखणे, अ, कोणतीही ओळ ओळखणे, अशा प्र पद्धतीचे ॲक्टिव्हिटीज ते करू लागतात. ब्रेन बूस्टर म्हणजे काय असा एक प्रश्न पडू शकतो. तर अ, त्याच्या रिगार्डिंग माहिती द्यायची झाली तर आपण मुलांमध्ये अ, मुलांमध्ये असे काही बदल करतोय ज्याच्याद्वारे मुलं त्यांच्या शैक्षणिक अ, क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीची प्रगती करू शकतात. जसं आता बऱ्याच मुलांना प्रॉब्लेम असतात की शिक्षक सांगतात, अ, शिकवतात, परंतु ते त्यांना आत्मसात करण्यासाठी किंवा रिवाईज करण्यासाठी, ते रिवाईज करून योग्य वेळी परीक्षेच्या वेळी आठवण्यासाठी बरेचसे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. अशी बरीच मुलं आहेत जी ए डी एच डी म्हणजे हायपर ॲक्टिव्हिटीमध्ये हायपर ॲक्टिव्ह असल्यामुळं त्यांना अ, लक्षात ठेवणं किंवा त्यांच्या चंचल स्वभावामुळे अभ्यास करणं हे होत नाही आहे. सो ब्रेन बुस्टरमुळं आपण ज्या काही प्रक्रिया करतो त्याच्यामुळे त्या मुलाची ती एनर्जी आपण अ, अभ्यासामध्ये लागण्यासाठी अ, वळवतो किंवा त्याकडे ट्रान्सफर करतो. अशा पद्धतीचं काम आपण ब्रेन बुस्टरद्वारे करत असतो. आता बऱ्याच मुलं मुलांना मोबाईलचं व्यसन आहे किंवा म, जे पौगंड अवस्थेतली मुलं आहेत, जे अ, ज्यांचं लक्ष आता आपल्या अ, श- शिक्षणात लागल्या लागलं पाहिजे, ते सोडून अ, वेगळीकडेच त्यांचं लक्ष जातं आहे. सो आता पौगंडावस्थेत त्यांच्या शरीरामध्ये होणारे हार्मोन्सचे बदल आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये हे अ, ह्या ॲक्टिव्हिटीज होत असतात. सो त्यांनासुद्धा बॅलेन्स करून ब्रेन बुस्टरसारखा प्रोग्राम त्यांना योग्य ती दिशा देण्याचं काम करतो. आता हे काही कार्ड्स आहेत ज्याच्याद्वारे अ, तिला दाखवले जातील आणि ती अ, ओळखून दाखवेल. हे काही उनो कार्ड्स आहेत ज्यांच्यावरती प्रिंटिंग केलेली आहे, काही नंबर्स आहेत.
Nine. Superman.
शाबास.
Very good.
मुर्गी.
Very good.
शाबाश.
M.
Very good.
शाबास.
O.
Very good.
Good.
Eight.
Very good. एक ये नोट देता हूँ बच्चे, ये
त्याच्यावरचा नंबर सांग.
कितने का नोट है, क्या है?
हां.
पचास का नोट है.
बिल्कुल नंबर पढ़ सकती है बच्चे? क्या लिखा हुआ है इस पे?
O P C O O
O, थोड़ा सा जोर से बोलना.
हां.
O P C
हम्म.
हाँ,
O double one double two nine
double one double two nine.
nine.
ठीक आहे.
हाथ में.
A.
Very good.
Green colour.
Card सामने दिखा दिया कर बच्चे, ठीक है.
Purple colour.
Very good.
Very good.
One.
Very good.
Tom and Jerry.
Fast.
Fast.
अभी कार्ड जो भी बोलोगे ना, वो सामने दिखा देना, ठीक है?
M.
Very good.
Parrot.
Very good.
House.
Very good.
आता समोर ठेवा एक एक.
Six.
Very good.
चूहा.
Very good. थोड़ा जोर से बोलना है बच्चे।
Orange colour.
Very good.
M.
Very good.
लड़का.
इसने।
कुठल्या हिरोचा आहे सांगायचंस?
स्वामी समर्थ.
क्या बात है, एक नंबर.
व्हेरी गुड.
हा, ये, ये. सुंदर आहे, सुंदर आहे.
नाही बसत नाही सगळं.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.